आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
येथे 10 मे रोजी झालेल्या कोकण बौद्ध धम्म परिषदेला मंडणगड तालुक्यातील बौद्ध समाज सेवा संघ मंडणगडच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. बौद्ध समाज सेवा संघ मंडणगड तालुका सरचिटणीस मनोज मर्चंडे यांनी कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशनला पाठिंबा दर्शवला.
आज मंडणगड येथे कोकण बौद्ध धम्म सेवा एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर कोकण धम्म परिषद जी आयोजित केली होती, ती धम्म परिषद कोकणामध्ये जी आवश्यकता होती आणि ती खेडच्या माध्यमातून झालेली आहे. तर आमचा मंडणगड तालुका कोकण धम्म परिषदेमध्ये सहभागी होता, परंतु सध्या आंबेडकर जयंती आणि लग्न उत्सव चालू असल्याने आम्ही उपस्थित राहू शकलो नाही, त्यावेळेला आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जो कार्यक्रम राबवला होता तो कार्यक्रम स्तुत्य होता आणि चांगला होता आणि दरवर्षी राबवावा आणि ह्यासाठी भविष्यामध्ये आमची कोणतीही मदत लागली तर आम्ही मंडणगड तालुका आम्हाला तुमच्या सदैव तुमच्या सोबत आहोत.